आईचं गर्भाशय हे बाळासाठीचं पहिलं घर असतं. बाळाच्या वाढीसाठी लागणारा सर्व जामानियमा तिथे असतो. बाळाला आईच्या पोटात असताना आईचे आवाज ऐकू येतात, हृदयाची धडधड ऐकू येते, श्वासाचे आवाज ऐकू येतात, पचनाचे आवाज ऐकू येतात. ह्या सगळ्यांनी बाळाला सुरक्षित वाटत असतं. जेव्हा बाळ जन्मतं आणि नवीन जगात प्रवेश करतं तेव्हा ह्या सगळ्या आवाजांपासून तुटतं, दूर जातं. बाळ रडायला लागतं, श्वास घेण्यापासून सर्वच गोष्टी त्याला नव्याने शिकायला लागतात. बाळाला भीती वाटते, असुरक्षितता वाटते. अशा वेळेस बाळाला आईच्या छातीवर ठेवलं गेलं पाहिजे. आईच्या छातीवर त्याला दुसऱ्या घरी आल्यासारखं वाटतं, त्याला सुरक्षित वाटतं. आईच्या छातीवरचे मित्र जीवाणू फासले जातात. तिकडे बाळाच्या नैसर्गिक सहज प्रवृत्ती जाग्या होतात आणि बाळ सहज दूध प्यायला लागतं. आईच्या छातीला आपण फक्त दूध पिण्यापुरतं संकुचित केलं आहे, पण खरं तर आईची छाती हे बाळाचं दुसरं घर आहे. कांगारू केअर हे बाळाच्या मेंदू विकासासाठी, वाढीसाठी, वजन वाढण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे.